नांदगाव बसमध्ये चढताना पंधरा हजार व मोबाईल चोरीअन् बस थेट नांदगाव पोलीस स्थानकात दाखल. गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी चोरले पंधरा हजार रुपये आणि मोबाईल. बसमध्ये बसल्यानंतर चोरी झाल्याचे प्रवाशाला आले लक्षात. प्रवाशांची झडती घेण्यासाठी बस पोहोचली पोलीस स्थानकात. नांदगावमध्ये घडली घटना. बसस्थानकावर गर्दीच्या ठिकाणी सर्व प्रकारचे लोक असतात. कुणी कामात असल्याने घाईत असतात, तर कुणी घाईतील व्यक्तींवर नजर ठेवणारे असतात. अशा गर्दीत स्वतःचे सामान सांभाळून ठेवा असं बसस्थानक, रेल्वे स्थानकावर अशा ठिकाणी जाहीर सांगितलं जातं. पण यातूनही काही चोरटे सावज हेरून चोऱ्या करत असतात. पण असे चोर सापडल्यास त्यांची काही खैर राहत नाही. अशी घटना नाशिक जिल्ह्यातील नांदगाव बसस्थानकात घडल्याने एकच खळबळ उडाली आणि बस थेट पोहोचली पोलीस स्थानकात. नांदगाव बसस्थानकातून दुपारी चार वाजेच्या सुमारास सुटणाऱ्या नांदगाव नाशिक बसला प्रवाशांची गर्दी होती. प्रवासी बसमध्ये चढण्यासाठी घाईत होते. गर्दीचा आणि प्रवाशांच्या घाईचा फायदा उचलत अज्ञात चोरट्याने महिलेच्या पर्समधील पंधरा हजाराची रक्कम आणि मोबाईल लंपास झाल्याची घटना घडली. बसमध्ये चढल्यावर कोमल खैरनार यांना आपल्या पर्समधून चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यावर त्यांनी बसचालक आणि वाहकाकडे तक्रार केली. खैरनार यांनी लागलीच वाहक आणि चालकाने याबाबत कल्पना दिली. इतर प्रवाशांनी देखील आवाहन करण्यात आले. चुकून कुणाकडे मोबाईल आला असेल तर तो परत देण्यात यावा. मात्र कोणीही मोबाईल सापडल्याबाबत माहिती न दिल्याने बस थेट नांदगाव पोलीस स्थानकात दाखल झाली. नांदगाव नाशिक बसमधील सत्तर प्रवाशांची व त्यांच्या सामानाची पोलिसांनी झडती घेतली, परंतु काहीही आढळून आले नाही. सहाय्यक निरीक्षक सुनील बडे यांनी चोरी गेलेला मोबाईल ट्र ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचाही काही फायदा झाला नाही. यानंतर बस पुन्हा नाशिकच्या दिशेने रवाना करण्यात आली. पंधरा हजार रुपये आणि मोबाईल चोरी झाल्यानंतर नांदगाव पोलिसांनी कार्यतत्परता दाखवत संपूर्ण बसची झाडाझडती घेतल्यामुळे तक्रारदाराला सुखद धक्का बसला. त्यामुळे नांदगाव पोलिसांच्या कामगिरीविषयी समाधान व्यक्त केले. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, मनमाड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.